यानंतर आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गमे सरांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. महाविद्यालयाचे.
धन्यवाद. आज आपल्या राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये या शिबिरासाठी उपस्थित आदरणीय मॅडम, खरं तर सेंद्रिय शेती हा जरा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळे मुद्दाम म्हणून मी या व्याख्यानासाठी उपस्थित राहिलो. येवला तालुक्यामध्ये माझे एक दोन तीन नातेवाईक आहे. एक सदुभाऊ शेळके म्हणून मॅडमला माहिती असतील, त्यानंतर सोपनराव शेळके वगैरे ठाणगावचे, असे ही जी काही स्वाध्याय परिवारातले माणसं आहे की जी सेंद्रिय शेतीकडे फार चांगलं लक्ष देऊन ते पिकवतात आणि आज मुंबईमध्ये चांगलं मार्केटिंग करून शेतकऱ्याला अतिशय चांगला पैसा ते मिळवून देतात. हे व्याख्यान मला यासाठी आवडलं की आज आपण बघा की रासायनिक खतं अगदी सहजासहजी घेतो किंवा फवारण्या करण्यासाठी जे रासायनिक द्रव्य आहे तेही ताबडतोब घेतो, परंतु आपण सेंद्रिय शेतीकडे अजून का वळत नाही? कारण एकीकडे जर बघितलं तर तीन चार वर्षापूर्वी आपण निर्यात केलेली सगळी जी द्राक्षे त्याचे कंटेनरचे कंटेनर पुन्हा त्या देशांनी पाठवून दिले होते आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा लाखोने कोट्यावधी रुपयाचा तोटा झाला होता. म्हणजे इतर देशांमध्ये हेल्थच्या बाबत खूप अवेअरनेस आहे आणि मग भारत जर कृषीप्रधान देश असेल तर भारतामध्ये हा अवेअरनेस का येऊ नये? हे व्याख्यान ठेवण्यापाठीमागे मला जेव्हा मॅडमचं नाव समोर आलं आणि प्राध्यापकांनी सांगितलं की आपल्याला हे व्याख्यान ठेवायचं आहे, तेव्हा मी अतिशय आनंदाने म्हणालो की तुम्ही संपर्क करा आणि हे व्याख्यान ठेवा. याच्या पाठीमागे भूमिका एक आहे की हे सगळे शेतकरी पुत्र आहे, शेतकरी कन्या आहेत. आपण आपल्या घरी शेती करतो, परंतु आपणच परत विष खात बसतो. म्हणजे आज येवला तालुक्यातले काही शेतकरी आहे मॅडम, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ते घरी बाजरी म्हणजे बाजरी जास्त खातात म्हणून गावठी बाजरी खास स्वतःसाठी ते पेरतात. मग ते एखादा बिघा काय दहा गुंठे वीस गुंठे काय असेल ते, मग त्यांच्या ज्यांच्याजवळ हा अवेअरनेस आहे ते त्याबाबत जागृत आहे. पण आपल्याला सगळ्या समाजापर्यंत या गोष्टी घेऊन जायच्या आहे. विशेषतः तुमच्या कुटुंबापर्यंत आज जी दिलेली माहिती आहे ती तुम्ही पोचवली पाहिजे.
माझ्या घरी शेती आहे. मी मॅडमला सांगू इच्छितो की कोपरगाव तालुक्यातली शेती आता वाळवंट होण्याच्या मार्गावरती आहे. एक तर आमच्याकडे चांगल्या बाबळी नाही, जास्तीत जास्त वेड्या बाबळी, माहिती आहे ना तुम्हाला. <laughs> आमच्या तालुक्यामध्ये सगळ्यात माणसं शहाणे बाबळी वेड्या आहे, <laughs> सगळ्यात जास्त वेड्या बाबळे. पाणी जबरदस्तपणे ते शोषून घेत आहेत. ही एकीकडची अवस्था. दुसरीकडे कॅनलचं पाणी असल्यामुळे आपले चिबुकाट्याचं गवत असतं तसं एक गवत आहे, ते एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की सगळीकडे म्हणजे चाऱ्यांना म्हणा किंवा सगळीकडे त्या गवताचा प्रादुर्भाव आहे. ती एक गोष्ट झाली. तिसरी एक गोष्ट झाली की पाण्याचा अतिवापर केल्यामुळे जमीन अतिशय क्षारवट आणि अतिशय चिकट स्वरूपाची झालेली आहे. त्यामुळे उत्पादन म्हणजे तुमच्याकडे सहज मी आपल्या महाविद्यालयाचा दोन हजार तीन साली प्राध्यापक असताना शेतकरी विशेषांक काढला होता आणि त्यावेळेस ती माहिती आम्ही सगळी छापलेली आहे की येवला तालुक्यात त्यावेळेस दोन हजार तीनमध्ये दुष्काळ होता आणि म्हणून येवला तालुक्यातले अनेक शेतकरी रवंदा किंवा माझ्या गावी म्हणजे या परिसरामध्ये कांद्याची लागवड करण्यासाठी आले होते. आता बघा कर्तृत्वाचाही कसा फरक असतो ते सांगतो की आमच्याकडे उन्हाळ कांदे साधारणपणे शंभर क्विंटल निघाले तरी खूप भारी शेतकरी <laughs> असं म्हटलं जातं, म्हणजे एवढं उत्पादन निघत नाही. परंतु इकडे मात्र दोनशे सव्वा दोनशे क्विंटलपर्यंत, अडीचशे क्विंटलपर्यंत माणसं एकरी एकरी उत्पादन ते काढतात. याच्यामध्ये दोन गोष्टी. मग आमच्याकडे ही माणसं आल्यानंतर काय फरक पडला, त्यांनी पहिल्यांदा जमिनीच्या श- जे काँग्रेस गवत होतं ते सगळं काढून टाकलं. त्याच्यानंतर मेहनत ज्या पद्धतीने करायला हवी तशी केली. काहींनी बैलांचा वापर केला, छोट्या ट्रॅक्टरचा वापर केला आणि अतिशय चांगलं लक्ष देऊन ती शेती पिकवली की जिथं शंभर सव्वाशे क्विंटलही कांदे उत्पादित होत नव्हते तिथे मात्र दोनशे क्विंटलपर्यंत ते कांदे गेले. हे मी यासाठी सांगितलं की शेती, मॅडम जे म्हणाले ते एकदम सत्य आहे की माती ही जिवंत आहे. आपण जसं लहान मुलाला खाऊ माखू घालतं तशी त्याची तब्येत बनते, तसंच मातीचं आहे. मातीला जर आपण सतत विषच पेरतो आहे तिच्यामध्ये तर मग तिच्या जे उत्पादित होणाऱ्या ज्या जे धान्य आहे, जे फळं आहे, त्यांच्या ते फळं तरी कसे चांगले येतील. त्यामुळे आजच्या व्याख्यानामधनं तुम्ही ही गोष्ट घेतली पाहिजे की आपल्या सगळ्यांच्या घरी शेती आहे, निदान तुमच्यासाठी तरी तुम्ही भाजीपाला हा पिकवला पाहिजे की जो सेंद्रिय असेल. तुमच्यासाठी तरी धनधान्य हे सेंद्रिय पद्धतीने पिकवलं पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की पैसा आहे पण आरोग्य नाही. म्हणजे तुम्ही बघता की जर कधी तुम्ही मुंबईला गेलात तर पंजाबमधनं अक्षरशः एक ट्रेन भरून येतात एवढी कॅन्सरचे पेशंट आपल्या देशामध्ये आहे. त्याचा सगळ्यात महत्त्वाचा जर काही घटक असेल तर ते म्हणजे रासायनिक ही शेती आणि त्याच्यावरती ज्या औषधांच्या ज्या फवारण्या आहे, म्हणजे जवळजवळ विषाचीच ती फवारणी आहे. त्यामुळे काही दिवस मॅडम आम्ही एक चार पाच एकर डाळिंब होता आमच्याकडे, पण गेल्यानंतर ज्याला वाट्याने दिलेला होता तो म्हणायचा की तुम्ही घेऊन जा डाळिंब, पण जरा जपून खा, म्हणजे जपून खा म्हणजे माझी शेती मला सल्ला का माहिती, कारण त्या डाळिंबावरती एवढे औषधं मारलेले असायचे आणि त्यांनी विशेष मला सांगितलं होतं ज्याला क्रॅक गेलेला आहे किंवा फुटलेला आहे ते डाळिंब तर अजिबात खाऊ नका. आता बघा म्हणजे किती जह जहर जहर आपण खातो आहोत. हेच सफरचंदाच्या बाबत घ्या, कुठल्याही घ्या, आपण जे फळं खातो आहोत ते तरी कसे येतात, कसे पिकवले जातात याच्यावरती तर तासन तास बोलता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी तरुण पिढी इथं बसलेली आहे, तुम्ही तुमच्या घरी सेंद्रिय शेतीचे प्रयोग करायला नक्की सांगा. मी महाविद्यालयामध्ये याबाबत मागील वर्षीसुद्धा एक व्याख्यानाचं आयोजन केलेलं होतं राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये. महाविद्यालयामध्ये सुद्धा मधूनमधून या शेतकऱ्यांना बोलवतो, त्यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतो. एक गोष्ट लक्षात घ्या की अशा प्रकारची व्याख्यानं हे आपल्याला खूप लाभदायी असतात. म्हणजे आता जे आपण सगळे पेस्टिसाईड आपल्या शे शेतात वापरत होतो त्याचं प्रमाण आता कमी केलं पाहिजे. मॅडमने सांगितलं की एकाएकी बदल होत नाही, त्यासाठी दोन वर्षे लागतील, तीन वर्षे लागतील, पण तो प्रयोग आपण केला पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज जी येवला तालुक्यातले जे दोन तीन नावं मी घेतले, सदुभाऊ वगैरे, हे मंडळी जेव्हा पुण्यामध्ये त्यांना जागा मिळत नव्हते त्यासाठी आम्ही काही प्रयत्न केले आणि आज ते अतिशय चांगल्या मुंबईमध्ये अतिशय चांगलं मार्केटिंग ते करता आहे. म्हणजे आता खरं तर इथे मलाही ते मिळेना, कारण आमचे ते ठाणगावचे सोपनराव ते घेऊन येत होते भाजीपाला आणि त्यावेळेस मला फोन असायचा का आज मी येणार आहे. तर त्यावेळेस ते मी पहिलं त्यांना सांगायचं की मेथीच्या दोन जुड्या मला असू द्या, काय जे तुमच्याकडे ब-, काय जे असेल, जे, अ, भाजीपाला असेल तो राहू द्या, तुम्ही एकदा खाऊन बघा, जर तुम्ही जर ओरिजिनल ओरिजिनल याचा अर्थ सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला जर भाजीपाला खाल्ला तर अतिशय चांगली टेस्ट त्याला असते आणि आपल्याला एक तृप्ततेचा अनुभव त्यातून येतो. म्हणजे बघा, एखादा शेतकरी असेल तर तो सांगतो, आपण एखादी भाजी घ्यायला गेला तो म्हणतो लाल कोराची आहे, हां हीच घेतली पाहिजे, किंवा कोथिंबीर असेल तर गावठी कोथिंबीर आहे. हे सांगण्यापाठीमागे त्याला सुद्धा असं वाटतं की या माणसाने त्याची भावना असते की चांगलं खावं. मग आपल्याकडे पैशाला कमी आहे का आता? अजिबात नाही. सगळ्यांकडे पैसा आहे. या देशामध्ये गरीब कोणीच नाही असं मानणारा मी माणूस आहे. जो काम करतो त्याला पैसा मिळतो. म्हणजे आता मी दोन तीन दिवसापूर्वीच विद्यार्थ्यांशी बोलताना म्हणालो होतो की गवंडीसुद्धा दर दिवसाला हजार रुपये मिळवतो आणि बिगारी पाचशे रुपये मिळवतो. तर एवढ्या पैशाचं घरात जर चार माणसं काम करत असतील तर आता गरीब कोणी नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या, गरिबीची व्याख्या आता बदललेली आहे. तुम्ही मला सगळे सर्टिफिकेट आणून देता ते सगळे चुकीचे असतात, ते बोलत नाही आता शासकीय कामा कामाबाबत. मला प्रश्न पडतो, तीस हजार रुपये उत्पन्न असताना माणूस जगेल कसा? जर पाच सात माणसांचं कुटुंब असेल तर त्याचं उत्पन्न बारा हजार आहे, प तेरा हजार आहे, असं असूच शकत नाही. बारा हजारामध्ये माणूस पोट भरू शकत नाही. लक्षात घ्या, पैसा येतो पण महागाई तेवढीच आहे. ठीक आहे, आपण मूळ मुद्द्याकडे मी तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. तुम्हाला जमीन आहे, ज्यांना ज्यांना जमीन आहे त्या लोकांना मी खूप भाग्यशाली मानतो, कारण स्वतःची जमीन असणं ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे. भविष्यकाळ असा असेल की तुमच्याकडे सगळं असेल पण जमीन नसेल. लक्षात घ्या, कारण ज जमिनीचे तुकडे एवढे पडता आहे, परंपरेने ते तुकडे पडतात आणि त्यामुळे जमीन कमी कमी होत चालली पण माणसं वाढत चालले. ज्या शेतकऱ्याकडे पस्तीस एकर जमीन होती त्याच्याकडे आज त्याचे मुलं आणि ती विभागणी झाली की ती आठ आठ दहा दहा एकर येते. परत त्यांचे मुलं पुढे त्या नवीन जनरेशनला पुन्हा दोन दोन तीन तीन एकर येते. आणि आज अतिशय कितीतरी लोक असे झाले की ते भूमिहीन होण्याच्या मार्गावरती. त्यामुळे तुम्ही तुमच्याजवळ असलेली जी शेती ती आधुनिकतेने करा, पण सेंद्रिय शेतीचा वापर नक्की करा. त्यातून तुमचं आरोग्य चांगलं होईल, समाजाचं आरोग्य चांगलं होईल. आणि मॅडम जे म्हणाला ते वाक्य वाक्य मला खूप आवडलं. जेव्हा लोकांमध्ये हा अवेअरनेस येईल तेव्हा लोक जे मेथीची जुडी श दहा रुपयाला चाललेले आहे किंवा आज फवारणी फवारणी केलेली मेथी दहा रुपयाला विकली जाते, तुम्ही जर सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली जी मेथी आहे ती तुमची तीस रुपये जुडीने सुद्धा विकली जाईल. कारण लोकांना आज आरोग्याचा खरा प्रश्न आहे. हे लोकांना कळतं पण वळत नाही, कारण त्यांना द्यायला कोणी नाही. मग मला एकच प्रश्न पडतो की मुंबईमध्ये सेंद्रिय भाजीपाला खरेदी करणारे सगळे सेलिब्रिटी, कारण त्यांना तुम्ही कोबीचा एक गड्डा पन्नास रुपये काही शंभर रुपयाला दिला तरी त्यांना काही प्रॉब्लेम नाही. शंभर रुपये दि- दिले तुम्ही म्हणजे तो एका एका सेकंदात तुम्हाला शंभर रुपये देणार आहे. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पिकवल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा तुमच्या गावामध्ये म्हणजे गावाचं आरोग्य चांगलं राहील, तुमच्या भाऊबंदकीचं आरोग्य चांगलं राहील, कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहील. आणि मग आपण दोन पाच वर्षाने असा विचार करू की आपल्या देशातील या राज्यातील सगळ्यांचं आरोग्य आपण चांगलं करू शकतो. आजचं व्याख्यान तुम्हाला अतिशय प्रेरणादायी आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करेल की घरी गेल्यानंतर आपले आई वडील काका जर एकत्र कुटुंब पद्धती असेल तर सगळ्यांशी चर्चा करा. आणि सगळी सुरुवात मी नेहमी म्हणत असतो, कोणत्याही कामाची सुरुवात ही आपल्यापासून करायची असते. जरी ही सुरुवात केली तर मला वाटतं या राष्ट्रीय सेवा योजनेच्या या शिबिरामधलं आजचं जे तृतीय व्याख्यान आहे ते तुमच्यासाठी अतिशय सफल ठरेल. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो, मॅडमलाही शुभेच्छा देतो. त्या तर ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये काम करतात, त्यामुळे आपण बघतो की ज्या चार युनिव्हर्सिटी आहे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी, त्याच्यामध्ये चाललेलं जे रिसर्च आहे, कारण माझ्या घरातले एक दोन माणसं असोसिएट प्रोफेसर म्हणून काम करतात, त्यामुळे मी ते बघितलेलं आहे की या कशा पद्धतीने ही लोकं रिसर्च करतात, किती किती त्यासाठी मेहनत घेतात. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण या ज- इथे खूप काही चाललेलं आहे. म्हणजे तुम्ही जर कधी राहुरी युनिव्हर्सिटीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीला कधी गेलात आणि तिथे सगळं ऑब्झर्व करा की कशा पद्धतीने संशोधन केलं जातं, किंवा आपल्या जवळच गव्हाचं संशोधन केंद्र आहे. तुम्हाला जर कोणाला जायचं असेल, काही अडचण आली तर मला सांगा, मी तुमची तिथे व्यवस्था करू शकतो. गव्हाचं तिथे संशोधन चालतं आणि गव्हाच्या ज्या नवनवीन व्हरायटी आहे त्याचा उगम तिथे होतो, म्हणजे तिथं त्यांच्या रिसर्च केलं जातं आणि मग लोकांपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवली जाते. आपल्याकडे एकच होतं, गोष्टी खूप चांगल्या असतात पण शेतकऱ्यांकडे चांगल्या पद्धतीने त्या पोहोचवल्या जात नाही. बाकी सगळ्या गोष्टींमध्ये कमर्शियलपणा आलेला आहे. या खाजगी कंपन्या काय करू राहिले हे मी बोलण्याची व्यासपीठावरती गरज नाही. म्हणजे जे औषध बनवण्यासाठी दोनशे रुपये खर्च येतो ते शेतकऱ्याला दोन हजार रुपयाला दिलं जातं आणि त्याची पिळवणूक केली जाते. अगदी दुकानदारांना सुद्धा सायकले काय, मोटरसायकले काय, फॉरेन टूर काय सगळं घडवून आणतात. पण ते याचा विचार केला पाहिजे की ज्यांच्या ज्या देशाचं आरोग्य आपण खराब करतो आहोत त्यासाठी असे हे गोष्टी नाही केल्या पाहिजे. परंतु पैसा आणि मोह ही माणसाला फार जवळची गोष्ट आहे, त्यामुळे हे सगळं घडतं आहे. तुम्ही सगळे आरोग्यदायी असावं, तुमचं आरोग्य चांगलं असावं आणि तुम्ही सगळ्यांनी सेंद्रिय भाजीपाला खावा, धनधान्य खावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शेतीत उत्पन्न घेणं हे माझं दुय्यम कर्तव्य आहे, पण मातीचं आरोग्य, त्या मातीला जिवंत ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे हे समजून जेव्हा आपण शेती करू तेव्हा आपल्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आता शेती तुम्ही फक्त बघताय, तुम्ही करत नाहीये, पण तुम्ही घरच्यांना नक्कीच सांगतात, सल्ला म्हणणार नाही मी, पण जेव्हा घरात चर्चा होते त्यावेळेस तुम्ही तुमचं मत मांडतात आणि तुमच्या मताला प्राधान्य आहे घरामध्ये. त्यामुळे तुम्ही आपल्या आईवडिलांना जर समजा समजावू शकले, सांगू शकले तर निश्चितच आजच्या आपल्या या चर्चेचा काहीतरी उपयोग होणार आहे. कारण सेंद्रिय शेती आपल्याला का गरजेची आहे तर आपल्या पुढच्या पिढीसाठी. आता सेंद्रिय शेती तोट्याची, तुम्ही म्हणाल मग पुढच्या पिढीसाठी संरक्षण करायचं तर आम्ही खायचं का? तर ते नक्कीच त्याचा विचार केलेला आहे. त्याचा संपूर्णतः म्हणजे शास्त्रीय अभ्यास झाल्यानंतरच सेंद्रिय शेती सर्वांनी करावी हा एक निष्कर्ष ठरला आणि बऱ्याच जणांनी करून पाहिल्यानंतरच आज हे तुमच्या समोर सांगितलं जातंय की सेंद्रिय शेती का गरजेची आहे आणि ती कशी करावी. आता जे रासायनिक शेतीमध्ये तुम्ही खर्च करताय, आता मी सांगितलं एकरी चाळीस हजारापर्यंत जर कांद्याचा खर्च जातोय, सेंद्रिय शेतीला सुरुवात करताना काय करायचंय की आपल्याला समजा अल्पभूधारक शेतकरी आहे त्यांच्यासाठी सेंद्रिय शेती एक उत्कृष्ट मॉडेल आहे. आपण सुरुवातीला आपल्या शेतीची विभागणी करून घ्यायची, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रकारचे म्हणजे तृणधान्य, कडधान्य आणि जे नगदी पिकं आहे कांद्यासारखे किंवा मग दुसरे वार्षिक पिकं या सर्वांची निवड करायची. कारण पहिले तीन वर्ष, सुरुवातीचे तीन वर्ष आपल्याला आपली शेती तयार करण्यासाठी जाणार आहे. कारण मागचे दहा पंधरा वीस वर्ष आपण त्याच्यावर इतका जास्त रासायनिक खतं, कीटकनाशकं आणि औषधांचा मारा केलेला आहे की त्या जमिनीला पण आपल्याला तयार करावं लागणार आहे. मग ते तयार करण्यासाठी आपल्याला पहिले तीन वर्ष जातात. आता सेंद्रिय शेतीमध्ये जेव्हा तुम्ही अशी निवड कराल, पिकांची निवड केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय तर आपल्याला आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून घ्यायचंय. तेव्हा पहिल्या वर्षी आपल्याला पिकं निवडण्याच्या आधी जेव्हा आपण हे माती परीक्षण करतोय तेव्हा कोणत्या पिकाला कोणते घटक आणि आपल्या जमिनीमध्ये कोणते कोणते आवश्यक घटक जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते कोणते कोणते कमी आहेत हे आपल्याला तिथे कळणार आहे. आणि मग जेव्हा ते आपल्याला अनालिसिस होणार आहे तिथं आपल्या मातीत, जसं आपण आपले थोडंफार आजारी पडलं तर लगेचच डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्या ब्लड टेस्ट करतात, युरिन टेस्ट करतात, बॉडी चेकअप करतात, सगळं करतात. तसंच मातीचं ते करावं लागतं. कारण की जेव्हा आपण म्हणतोय की मातीचं आरोग्य तपासणं किंवा माती परीक्षण करणं गरजेचं आहे, म्हणजे ती माती सजीव आहे इथं आता हे तुम्हाला सगळ्यांना मान्य करावं लागणार आहे. कारण ती सजीव असल्यामुळेच आपल्याला तिचं आरोग्य कळतंय किंवा तिच्यामधले घटक कळताय. तर मग मातीचं आरोग्य तपासताना आपल्याला ते घटक जेव्हा कळतात त्यावेळेस आपल्याला ते पीक आणि त्याचे घटक हे सगळंच तिथं अनालिसिस होतं, प्रत्येक याचा रिपोर्ट येतो आणि मग आपल्याला काय काय आवश्यक आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सेंद्रिय शेती करायची आहे, मग आता त्याच्यामध्ये कमतरता असलेले घटक भरून कसे काढायचे? तर पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला जेव्हा त्याच्यामधला सेंद्रिय कर्ब कळाला जातो. आता अक्षरशः म्हणजे सरांनी माती परीक्षण जेव्हा आता शेतकऱ्यांचे करतो तर शून्य पॉईंट शून्य पाचच्या पण खाली काही जमिनींचा सेंद्रिय कर्ब आलेला आहे, म्हणजे पूर्णपणे डेड अवस्थेमध्ये.
मध्ये असलेल्या काही जमिनी आज दिसत आहेत. तर अशा जेव्हा जमिनी दिसतात त्यावेळेस मग शेतकरी काय करतात, भरमसाठ रासायनिक खतं, मग काय करणार, पीक निघत नाही, कांद्याची मुळीच चालत नाही. मग दुकानदार पण सांगतात कृषी सेवा केंद्रांवाले की अजून जास्त एक डोस वाढून दे, दोन फवारण्या जास्त कर, ड्रीपमधून पण अजून एक फवारणी कर. आणि मग हे सगळं करत असताना त्या मातीचं सगळं आरोग्य धोक्यात येतं. आता हे झालं मातीचं, पण माती भाग आहे. पण त्याच्यानंतर आपण जे खतं किंवा मग कीटकनाशक पहिल्याच दिवशी म्हणजे पहिल्या तीन चार दिवसाचं झाल्यानंतरच आपण कोरा जर मारतोय कीटकनाशक, ते जर मारलं तर त्याच्यानंतर आपल्याला पुढचं कीटकनाशक राहतंय काय, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे.
एखाद्या मुलाकडे
कारण आपण जर हायर साईडला पहिल्यांदाच जातोय तर नंतर त्याचा रिझल्ट मिळणार कसा? जे साधे कीटकनाशक आहे किंवा
यानंतर कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा, आभार. मी कावेरी भगतीला विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
धन्यवाद भारती. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले प्रमुख वक्ते आदरणीय श्रीमती सोनाली कदम मॅडम यांनी आपल्याला खूप मोलाचे मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्यांनी स्वीकारले ते आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर, उपप्राचार्य दिसागर सर, प्राध्यापक वाव्हाळ सर यांचे खूप खूप आभार. एन एस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक चौधरी सर, प्राध्यापक जावळे सर व मंचावर उपस्थित सर्वांचे खूप खूप आभार. आपण सर्व स्वयंसेवकांनी शांतपणे व्याख्यान ऐकले त्याबद्दल तुमचेही खूप खूप आभार. माझी मैत्रीण समृद्धी जिने पाहुण्यांचा परिचय करून दिला व भारती जिने सुंदर असं सूत्रसंचालन केलं त्यांचेही खूप खूप आभार. अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.